बघताय समोर महिला पहिला त्यांच्या घरातले आहेत लोक, त्याच्यानंतर महिला आहेत आणि त्याच्यानंतर मागे पुरुष आहेत. म्हणजे भरपूर मोठी ला- रांग आहे इथं, भरपूर गर्दी जमली आहे. आपल्या अक्षताईसाठी निघाल न्याय मिळण्याचा मूक मोर्चा.
न्याय द्या, न्याय द्या. बांधवांनो, संयमाच्या मार्गाने, मूक आंदोलनाच्या मार्गाने आपण केलं त्याच्याबद्दल सुद्धा आपल्या सगळ्यांचंच ऋण आपल्याला व्यक्त करावे लागेल. तर पुढच्या टप्प्यामध्ये माझ्या विनंती करणार आहे की आपल्या भावना, ज्यांनी आपली बहीण गमावलेली, आपली सख्खी बहीण जिनी गमावली, तर ती कोमलला माझी विनंती असेल की कोमलनी, कोमलला विनंती आहे, नाही तिकडे समोर घे ना कोमल.
माझी हीच विनंती की माझ्या दीदीला न्याय मिळाला पाहिजे. नराधमान आहेत त्यांना लवकरात लवकर फाशी झालीच पाहिजे, ही माझी विनंती. आणि जी लोक आहेत ज्यावेळी आम्हाला सरकार दिला, ज्यावेळी मला मदत केली, त्यांचा माझ्या मनापासून खूप खूप आभार.